नमस्कार. South Asian Climate Outlook Forum म्हणजेच सॅस्कॉप यांनी जून ते सप्टेंबर या काळात पडणाऱ्या मान्सूनचा सुधारित अंदाज दिला आहे आणि या सुधारित अंदाजामुळे महाराष्ट्रात आनंदाची वार्ता पसरलेली आहे. सॅस्कॉपने मान्सून पावसाचा ताजा अंदाज दिला आहे. त्यात महाराष्ट्रामध्ये यंदा चांगला पाऊस पडण्याचे संकेत दिले आहे. त्यामुळे महाराष्ट्रीय लोकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये यंदा पावसाचे प्रमाण सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक राहील असा प्राथमिक अंदाज आहे. गेल्या वर्षी कमी पाऊस झाला, त्यामुळे उन्हाळ्यात सर्वत्र पाणी टंचाई जाणवत आहे. परंतु यंदा मात्र चांगल्या पावसाचा अंदाज आहे, म्हणून ही आनंदाची वार्ता ठरली आहे. या देशात आणि दक्षिण आशियातही मान्सून जोरदार बरसणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. साधारणतः जून ते सप्टेंबर या दरम्यान चांगला पाऊस होईल असा अंदाज South Asian Climate Outlook Forum तर्फे म्हणजेच सॅस्कॉप यांनी हा अंदाज दिला आहे. दक्षिण आशियाई देशाच्या फोरमची बैठक नुकतीच पुण्यात झाली. त्यात भारतासह अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, मालदीव, म्यानमार, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका या देशाचा सहभाग होता. तर जागतिक हवामान संघटना आणि इतर आंतरराष्ट्रीय पातळीवरील हवामानविषयक संशोधन संस्थांचे प्रतिनिधीही यात सहभागी झाले होते. सध्या विषुववृत्तीय प्रशांत महासागरात अल निनोची स्थिती आहे, पण यंदा मान्सून हंगामाच्या वेळी अल निनो पूर्णपणे निवळून जाईल आणि समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान सामान्य स्थितीत येईल. तर मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात ला निनाची स्थिती सक्रिय होणार आहे. अल निनो आणि ला निना स्थितीचा दक्षिण आशियातील मान्सूनवर प्रभाव पडत असतो. सॅस्कॉपच्या बैठकीमध्ये मान्सून हंगामात तापमानाचा अंदाज देण्यात आला. दक्षिण आशियाच्या अनेक भागात किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहणार आहे.